शिक्षातून दररोज शाळेला जाणाऱ्या मुलीची चालकासोबत चांगली ओळख हो झाली त्याने विश्वास संपादित करून मैत्रीचा हात पुढे केला पुढे ते एकमेकांसोबत बोलू लागले पण एके दिवशी त्या तरुणाने अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्तीने बलात्कार केला त्यानंतर काही दिवसातच जणांनी आळीपाळीने सतत अत्याचार केले अल्पवयीन पीडितेच्या आर्थिक व कौटुंबिक परिस्थितीचा गैरफायदा घेऊन तिच्या अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा होण्यासाठी जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत यांनीही कोर्टात अचूक युक्तिवाद केला जिल्हा व सत्र न्यायाधीश एस व्ही केंद्रे यांनी गुन्ह्यातील आठ आरोपींना जन्म ठेव तर तिघांना वीस वर्षे सक्त मजूरची शिक्षा ठोठावली काही दिवसातच ओळखीतून मैत्री आणि पुढे प्रेमात रूपांतर झाले मुलीचा विश्वास बसल्याची खात्री करून सचिनने लग्नाचे आमिष दाखवून लॉज वर नेऊन जबरदस्तीने अत्याचार केले तिला रंगभवन चौकात सोडले त्यावेळी राज उर्फ राजकुमार सिद्धराम देसाई यांनी तिला रिक्षात बसवून नेऊन अत्याचार केला त्या दिवशी सायंकाळी प्रवीण श्रीकांत राठोड यानेही शहराबाहेर नेऊन अत्याचार केले काही दिवसांनी प्रवीणचा मित्र आनंद उर्फ राजवीर राठोड यानेही अत्याचार केले त्यानंतर गणेश उर्फ उर्फ अक्षय विष्णू चव्हाण व सतीश अशोक जाधव या दोघांनी पीडितेला रिक्षातून जवळील जंगलात नेऊन आळीपाळींनी अत्याचार केले